त्यांचं वाटोळ होतंय, होऊ दे. मी माझ्या दोन लावारीस मुलांची लग्न करणार, सांगणार हा भडवा Bhasjar jadhav याला तुम्ही माफ कसे करता? मला आजपर्यंत गुहागरचं गणित कळलं नाही. अहो किती हा सुसंस्कृत माणूस आणि कुठे तो साला चिंदी चोर, कुठे तो चिंदी चोर? अहो तो उद्धव ठाकरेंचा पण नाहीये. मला उबाठा गटाच्या कार्यकर्त्याला सांगायचंय, अरे नको नको ते उद्धव ठाकरेच्या कुटुंबाबद्दल यांनी शिव्या घातल्यात, रश्मी वहिनीला शिव्या घातल्यात आणि नंतर सांगतो विश्वासघात झाला वहिनी. छायला तुला कधी वाटलं वहिनी तू बोलतो? त्यांनी सांगून टाकलं, बरं झालं त्यांनी सांगून टाकलं की आता उद्धव ठाकरेकडून काय होणार नाही वहिनी, आता तुम्ही या. उद्धव ठाकरेंचा आता घरचाही काय उपयोग नाही, बाहेरचाही काय नाही, आता वहिनी तुम्हीच पाहिजे. आदित्य ठाकरे पण संपला, तो तिकडे तिथे रेपकेस करून तिकडे सगळ्या काय काय धिंगाणे घालतो मुंबईमध्ये, त्याच्यावर येतो थोड्या वेळाने. म्हणे उद्धव ठाकरे, अरे तुला कोणावर प्रेम आहे रे मला सांग? जो रत्नागिरीच्या जिल्ह्यामध्ये राजकारण करतो प्रत्येकाला मी विचारतो, ज्याला रत्नागिरी जिल्ह्याचं राजकारण माहिती आहे याचं कोणाबरोबर पटलं? याचं रामदास कदमांबरोबर पटलं नाही, याचं उदय सामंतांबरोबर पटलं नाही, याचं शेखर निकमांबरोबर पटलं नाही, कोणाबरोबर पटलं? रमेश कदमांबरोबर पटलं नाही. प्रत्येकाबरोबर क्लेश करायचे. सुनील तटकरेंबरोबर पटलं नाही, प्रत्येकाबरोबर क्लेश करायचे, प्रत्येकाला भांडणासाठी प्रवृत्त करायचं. तो माणूस ईर्ष्येला पेटला पाहिजे, तो तुझ्या अंगावर आला पाहिजे. हे जे तुझे नेहमी प्रयत्न आहे, नंतर रडतो साला रांडांसारखा, रडतो कशाला? अरे पुरुषातला पुरुष आहेस ना तू निलेश राणे. अरे नारायण राणे तुझ्यासाठी भडवे फार मोठे. हा निलेश राणे तुला बाजार तुझा नाही उठवला एक दिवस, निलेश राणे नावाचा थांबणार नाही. अरे मला काय निवडणुकीची पर्वा नाही, दोन पराभव झाले अजून चार होते. बापासाठी जगणारा म्हणजे निलेश राणे, लक्षात ठेव.